श्री स्वामी समर्थ. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, जेथे सद्गुर तुझे पाय दोन्ही. जय जय श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आला आहे, तर या स्वामी संदेशाला पूर्ण पाहायला विसरू नका आणि हा स्वामी संदेश ऐकून तुमच्या जीवनात काही बदल घडणार असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि ते सोबत स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी सांगतात, जगणं खूप सुंदर आहे, सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होत असतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहे सोबत त्यांना कधीच सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. स्वामी सेवेच्या वाटेवर चालताना स्वतःच्या अनुभवातून शिकलेल्या छोट्या छोट्या काही गोष्टी. स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी व संकटेही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते व संकटेही निर्माण होतात. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असलं तरी त्या संकटाहूनही मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहावे, कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हातात हात दिला तर ते सोडत नाही. कधी नेहमीचे ते आपल्यासाठी पाठीशी उभे असतात आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करतात व नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. स्वामी म्हणतात, नशिबाने मिळालेली गोड माणसं सनिक झालेल्या त्रासाने सोडून टाकू नका, कारण काय सांगावे, उद्या सकाळी उद्या सगळी असेल, पण सोबतीला कोणी हक्काने भांडणारं, रुसणारं आणि छोट्याशा समजुतीने लगेच हसणारं गोड आयुष्यात नसेल. ते दुःख अनुभवण्यापेक्षा आपल्या गोड नात्याची आणि माणसांची काळजी घेणे गरजेचे आहे. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ते टिकून राहतात. आयुष्य हे क्षणभंगूर आहे. प्रत्येक नात्याची कदर करा आणि आपल्या गोड माणसाची काळजी घ्या. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले, अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले, मन स्वामीनामात रंगू लागले, जीवनाचा प्रवास नक्की आनंद सुरू झाला. पुढे काय होईल?
याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा हे लक्षात आले. अशक्यही शक्य करणार कोण हे जाणू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे. स्वामी आपल्याला सांगतात घर कसे असावे, तर ऐका. आधार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हे घराचा कळस आहे. माणुसकी घराची तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धनदौलत आहे. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे ही घरातील तेजस्वी समई आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. नम्रता ही घराची प्राणप्रतिष्ठा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. चारित्र्य संपन्नता ही घराची कीर्ती आहे. अशाच घरात ईश्वराची जागृत मूर्ती असते. आता आपण एक स्वामींची छोटीशी कथा पाहणार आहोत, ज्या स्वामींनी बाबासाहेब जाधव यांना जीवनदान दिले. अक्कलकोट येथे बाबासाहेब जाधव हे स्वामींचे निस्सीम भक्त होते. रोज सकाळी स्नान झाल्यानंतर बाबासाहेब स्वामींच्या दर्शनाला येत असत. स्वामींच्या चरणावर माथा ठेवून भक्तिभावाने पूजा करीत असत. दुर्दैवाने त्यांना संतान नव्हते. पुढे कर्मयोगाने त्यांची बायको निवतरली. ते पुनर्विवाह करण्याबद्दल महाराजांची आज्ञा मागण्यास त्यांच्याकडे गेले. महाराजांनी त्यांना आज्ञा दिली नाही, म्हणून सर्व पैसे दानधर्म करून लंगोटी लावून ते बनले. उरलेले आयुष्य महाराजांच्या सेवेत घालवली. महाराज समाधिस्थ झाल्यावरही ते मठात समाधीची सेवा करून कालक्रमणा करीत असत. त्यांना महाराज कुंभार या नावाने हाक मारीत असत. ते अक्कलकोट संस्थानातून निवृत्त झाले तेव्हा त्यांना दरमहा 10,000 रुपये निवृत्त वेतन मिळत होते. ते 10,000 रुपये मिळाले की बाबासाहेब स्वामींच्या चरणावर अर्पण करायचे. स्वामी ते लगेच आपल्या भक्ताला प्रसाद म्हणून परत द्यायचे. घर खर्चाला ते वापरायचे. परंतु नवल असे की परत ते शेवटी 10,000 रुपये शिल्लक राहायचे. एकदा स्वामींना त्यांनी हे सांगितलं तेव्हा स्वामी म्हणाले, काळजी करू नकोस, उरलेले पैसे बाजूला एका मातीच्या मडक्यात ठेव. त्याचा विनियोग कसा करायचा ते मी तुला नंतर सांगेन. बरेच दिवस हा क्रम चालू होता. बाबासाहेब आनंदात असून स्वामींचे नित्यसेवा स्मरण चालू होते. एक दिवस स्नान केल्यावर बाबासाहेब स्वामींच्या दर्शनाला सकाळीच आले.
स्वामींच्या दर्शनाला पाहिल्यावर स्वामी चटकन म्हणाले, अरे, वरून तुझ्या नावाची चिठ्ठी आली आहे, तयार राहा. बाबासाहेबांना स्वामींच्या बोलण्याचा अर्थ समजला. ते स्वामींच्या चरणावर कोसळले व म्हणाले, स्वामी, मी जायला तयार आहे. प्रारब्धात आहे ते मी स्वीकारायला तयार आहे. परंतु मनात अजूनही असे वाटते की आपल्या चरणावर असाच माथा ठेवून आपल्या दर्शनाने न्हाऊन निघावे. स्वामींनी आपल्या तृप्त परमभक्ताला अलगद उठविले. म्हणाले, तू जरा एकाग्र होऊन माझ्याकडे पाहावे. बाबासाहेबांनी त्यांच्याकडे पाहिले तेव्हा त्यांना श्री दत्तात्रेयाचे अचानक दर्शन झाले. त्या अप्रतिम दर्शनाने बाबासाहेबांची समाधीच लागली. स्वामींनी बाबासाहेबांना भानावर आणले. स्वामी त्यांच्यासमोर अचानक आलेल्या बैलाकडे बोट दाखवून त्याला म्हणाले, बाबासाहेब, तुमच्यासाठी बैल समोर आला आहे, त्याच्याजवळ जा. तेव्हा बाबासाहेब बैलाकडे पाहू लागले व त्याच्याजवळ गेले. त्या क्षणी बैल स्वामींच्या चरणाशी कोसळला आणि गतप्राण झाला. स्वामींनी आपल्या परमभक्तासाठी यमराजांनी धाडलेली बाबासाहेबांच्या नावाची चिठ्ठी बैलासाठी लिहिली आणि आपल्या परमभक्ताला जीवनदान दिले. स्वामी आपल्या भक्तासाठी अशा गोष्टी सहज शक्य करून दाखवीत असत. बाबासाहेबांची वृद्ध आई मरणासन्न अवस्थेत होती. बाबासाहेबांना वाटले आईच्या प्राणासाठी स्वामींना साकडे घालावे. लगेच त्यांनी स्वामींना हा विचार बोलून दाखविला. तेव्हा स्वामी म्हणाले, मी तुझ्या घरी येतो आणि आईला पाहतो. एके दिवशी स्वामी बाबासाहेबांकडे गेले. तिथे लोकांची गर्दी झाली होती. स्वामींनी त्याच्या आईकडे बघितले. त्या माऊलीच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले आणि दुसऱ्या क्षणी माऊलीने प्राण सोडला. बाबासाहेबांना आश्चर्य वाटले आणि त्यांनी करुणेने स्वामींकडे पाहिले. तेव्हा स्वामी म्हणाले, जिथे जन्म तिथे मृत्यू आहे. मी कोणाचा मृत्यू रोखू शकत नाही. असे नाही तुझ्या मातेचे कार्य संपले होते म्हणून मी येथे आलो व मोक्षाचा मार्ग त्यांना मोकळा केला. ज्यांचे जीवनकार्य अजून शिल्लक आहे त्यांचा मृत्यू मी निश्चित प्रत्येकाचा मृत्यू अटळ आहे. त्या मृत्यूला आनंदाने सामोरे जाऊन जीवनाचे सार्थक करावे. महाराज सर्व शक्तिमान होते यात शंका नाही. मात्र कालमानाने ते त्या शक्तीचा उपयोग क्वचित प्रसंगी करीत असत. असे चमत्कार दृष्टिगोचर होत नसत व झाले तरी लागलीच मायापाटलांनी जनांना ते दिसत नसत. श्री स्वामी समर्थ आपणाप्रमाणेच आहेत असा समज सर्व अन्य जनांना होत असे. रामकृष्ण आदी अवतार झाले.
त्यावेळी अशीच माया लोकांना भुरळ घालीत असे. श्रीकृष्ण यांचे बालपण आठवले तर त्यांनी केलेले अनेक चमत्कार पाहून सर्वांना आश्चर्य वाटते की त्याचे मानवी स्वरूप ते लगेच धारण करून दाखवतील. सर्व लोकांना ते असेच भुरळ पाडतील. भगवान श्रीकृष्णांचे तर सर्व चरित्र अद्भुत लीलांनी भरले. आपण पाहतो परमात्म्याच्या लीला अगम्य असतात हे अनेक संतांच्या चरित्रावरून आपणास समजते. श्री समर्थांकडे कोणी प्राणदान मागण्यास आल्यावर महाराजांची मर्जी व त्यांची पुण्याई असेल तरच ते त्यांचे काम फतेह करीत असत. मनात नसल्यास दाखला देत म्हणत की काय रे, अभिमन्यू मेला तेव्हा श्रीकृष्ण भगवान जवळ होते की नाही? याप्रमाणे उत्तर मिळाले तर समजावे महाराजांच्या मनात कृपा करण्याची इच्छा नाही. पुण्यास एका ब्राह्मणाचा मुलगा होता. त्याची पत्रिका पाहून जोशीबुवांनी सांगितले की मुलगा 11 वर्षांच्या पुढे वाचणार नाही. ज्योतिषाच्या वाक्यावर भरोसा ठेवून त्याने 11 वर्षाचा मुलगा होईपर्यंत